नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्रीकृपा सिटी चा पालकमंत्र्यांच्या हस्ते भव्य शुभारंभ संपन्न.
आपल्या
सांगलीतील विश्रामबाग परिसरात पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ निसर्गरम्य हवेशीर परिसरात श्रीकृपा कन्स्ट्रक्शनच्या वतीने नव्याने उभारण्यात येणाऱ्या श्रीकृपा सिटी प्रकल्पाचा शुभारंभ 3 मार्च रोजी रात्री जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, सदर सिटीचे ब्रँड अँबॅसेडर सिने अभिनेते शशांक केतकर, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शरद पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, अजय पवार, अजित पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, जागतिक कीर्तीचे रांगोळीकार आदम अली मुजावर, डॉक्टर रवींद्र आरळी, माजी नगरसेवक विष्णू माने, राजेंद्र कुंभार, कल्पना कोळेकर, धनपाल खोत, प्राध्यापक सिकंदर जमादार, मार्केटिंग हेड दिनेश चव्हाण आणि सदर प्रकल्पाचे सर्वेसर्वा तात्यासाहेब खोत आदीसह इतर अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला.
या ठिकाणी झालेलं आहे आणि स्वागत. अत्यंत भव्य दिव्य आणि शानदार अशा श्री कृपा सिटीच्या शुभारंभ सोहळा आणि
सिकंदर जमादार सर तेही उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमासाठी आमच्या सांगलीच्या टोटल युनिटमध्ये म्हणजेच आमच्या या सांगली वार्डामध्ये आमचे सगळे सर्व नगरसेवक, विष्णुदादा माने असतील, नगरसेवक राजेंद्र कुंभार असतील, कल्पनाताई कोळेकर मॅडम असतील, यांनीही आवर्जून उपस्थित राहिले. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, माझ्यासोबत म्हणजे सदैव नेहमी सोबत असणारे या कार्यक्रमात माझे मित्र आदरणीय धनपाल दादा खोत यांचं स्वागत होत आहे. तर 2 मिनिटं त्यांनी स्टेजवर यावं, सरळ या स्टेजवर. तर सांगायला आनंद होतो की एवढ्या आमच्या श्रीकृपा सिटीवर प्रेम करणारे एवढ्या व्यक्ती आज मला पहिल्यांदाच एवढं प्रेम बघून मला खरं समाधान वाटलं. सांगायला अत्यंत आनंद होतो की मिरज तालुक्यातील एक छोटंसं खेडेगाव लक्ष्मीवाडी, लक्ष्मीवाडीची सुद्धा ओळख जी आरग या नावानं सांगायला लागते आणि त्या आरग गावातील सर्व प्रतिष्ठित व्यापारी संघटना असेल, फार मोठे मोठे व्यापारी, सैनिक संघटनेचे अध्यक्ष, बरेचसे, म्हणजे प्रत्येकाचं नाव घेणं इथं शक्य नाही आहे. तर या सर्वांनी सोबत माझे सर्व मित्र परिवार, माझे क्रेडाईचे सर्व बॉडी मेंबर, तेही सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, CA, तसेच या कार्यक्रमावर या श्रीकृपा सिटीवर प्रेम करणारे आपण इतके सर्व मंडळी या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात, यासाठी मी पहिला आपलं मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो. आता महत्वाचा विषय की या कार्यक्रमाची प्रस्तावना म्हणजेच या कार्यक्रमाचा, या श्रीकृपा सिटीचा आज भूमिपूजनाचा जो कार्यक्रम होता, कोनशिला ओपनिंगचा जो कार्यक्रम होता, तो आपल्या सर्वांच्या साक्षीने व्हावा हा एक माझा संकल्प होता आणि या संकल्पनाला आपण सर्वांनी भरभरून प्रेम दिलं. मला खरंच छान वाटलं. माझे आदरणीय तायशेटी सर पण मला आले होते, मला भेटले, माझे गुरु आहेत ते. या कार्यक्रमाला मी त्यांना एक निमंत्रण नाही, मी आहे, येणार आहे, किती वेळचा कार्यक्रम आहे, या, मी येतो, इतका त्यांनी शब्द दिला. तर मला सांगायला आनंद वाटेल की या कार्यक्रमाचं मेन उद्दिष्ट हे आहे की सांगलीमध्ये सर्वात मोठी सिटी, आधुनिक टेक्नॉलॉजी म्हणा, तंत्रज्ञान म्हणा, नवीन ज्या काही अमेनिटीज घेऊन हा प्रोजेक्ट आज इथं आपल्या सांगलीच्या वैभवामध्ये एक नावलौकिक निर्माण करण्यासाठी आज हा उभा राहत आहे. या श्रीकृपा सिटीच्या प्रोजेक्टची बरीच वैशिष्ट्ये आहेत जी इथे अजून सांगलीमध्ये आपल्याला बघायला नाही मिळाली, कारण मी छोटे मोठे असेच अपार्टमेंट्स, रेसिडेन्शियल, कमर्शियल असेच प्रोजेक्ट्स करत होतो. पण ही एक संकल्पना मला एक हाय क्लास सोसायटी कशी निर्माण करायची याची माझ्या ग्राहकाकडूनच मला विनंती झाली. त्यांना डुप्लेक्स हवा होता टेरेस फ्लोअरला. मलाही आश्चर्य वाटलं की बाबा एवढे लोक सांगलीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकते. तर या संकल्पनेसोबत मला असंही जाणवत होतं की हाय क्लास सोसायटीमध्ये राहण्यासाठी एक प्रत्येक व्यक्तीमध्ये मी या सोसायटीमध्ये राहतो तर त्या सोसायटीमध्ये राहण्याची एक इमेज वेगळी असते, ती सुद्धा मला बऱ्याच ठिकाणी जाणवली. मग यातून एक माझ्या डोक्यामध्ये असाच विचार चालू झाला की यातून आपण म्हणजे नेमकं एक सांगलीच्या वैभवामध्ये किंवा सांगलीमध्ये आपण नवीन काहीतरी करू शकतो. खरंच मला सांगायला आवडेल की या श्रीकृपा सिटीचं वैशिष्ट्य इतकं सुंदर आणि छान आहे, तर याची पुढची बाकीची डिटेल्स मी देईनच. याच्यामध्ये मला सांगायला अजून एक विषय होता की माझे खास मित्र आरगचे जागतिक रांगोळीकार आदम अली मुजावर सर सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांनी प्लीज स्टेजवर यावं, एक मला विनंती आहे. ते कुठं असतील तर, इथे असतील तर पुढे यावं. मला आलेले हा आहे सर. सर प्लीज पुढे या सर. एक आमच्या पूर्ण माझ्या गावालाच अभिमान नाहीये तर अख्ख्या भारत देशाला अभिमान आहे असं जागतिक कीर्तीचे रांगोळीकार ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत. बरेचसे मान्यवर आहेत, मला असं म्हणायचं.
येस, सर्वप्रथम श्री कृपा सिटीच्या श्री गणेशासाठी तुम्ही तुमच्या लाडक्या श्रीला इथे बोलावलं म्हणून मी तुमचा आभारी आहे. मंचावरचे सर्व उपस्थित मान्यवर, अनेक लोकप्रतिनिधी सुद्धा इथे उपस्थित आहेत. काही जणांनी आत्ता हजेरी लावली आणि त्यांच्या व्यस्त शेड्यूलमुळे ते आत्ता इथे थांबू शकले नाहीत, पण या सगळ्यांचाच मी आभारी आहे. तुम्ही सगळ्यांनी मला इथे बोलावलं, मला खरंच खूप छान वाटतं. सांगलीला आलो आणि आल्यानंतर अर्थात मी नातेवाईकांना भेटलो आणि काही जुन्या आठवणी आहेत, कारण सांगलीत मी याच्याही आधी येऊन गेलेलो आहे. खूप छान वाटतं मुंबईपासनं, मुंबईतलं जे आमचं धकाधकीचं आयुष्य आहे त्यातनं जरा बाजूला येऊन एका चांगल्या प्रसन्न स्वच्छ हवा असणाऱ्या शहरात जेव्हा यायला मिळतं ना, तेव्हा मी लगेच तयार होतो. आजचा दिवस खूप छान आहे, कारण आमची जेव्हा ही सगळी चर्चा चालू होती की आपण हा कार्यक्रम करायचा आहे, आम्हाला तुम्ही हवे आहात, तेव्हा हा कार्यक्रम मागच्या महिन्याच्या 24-25 तारखेच्या दरम्यान घेऊया असं त्यांचं चाललं होतं, पण तो काही कारणांनी पुढे ढकलला गेला एक आठवडाभर आणि आज तो 3 तारखेला होतो आहे, 3 मार्चला होतोय. आणि आजचा दिवसही खूप छान आहे. गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे आज.